चला तर हा गुरुपौर्णिमा स्पेशल भजन आहे. गुरुदत्तांचं भजन आहे, खूप सुंदर भजन आहे. चला तर आपण हे भजन आता ऐकूया. अगोदर आपण हा सातव्या मात्र्यातून अभंग आहे. अगोदर आपण आरोह पाहूया, नंतर अवरोह पाहूया. सा रे ग म प ध नी सा. अवरोह सा नी ध प म ग रे सा. तीन शिरे सहा हात तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत तया माझे दंडवत तया माझे दंडवत काखे झोळी पुढे श्वान काखे झोळी पुढे श्वान काखे झोळी पुढे श्वान नित्य जान्हवीचे स्नान नित्य जान्हवीचे स्नान नित्य जान्हवीचे स्नान काखे झोळी पुढे श्वान काखे झोळी पुढे श्वान काखे झोळी पुढे श्वान माथा शोभे जटाभार माथा शोभे जटाभार अंगी विभूती सुंदर अंगी विभूती सुंदर अंगी विभूती सुंदर काखे झोळी पुढे श्वान काखे झोळी पुढे श्वान काखे झोळी पुढे श्वान शंख चक्र गदा हाती शंख चक्र गदा हाती पायी खडावा गर्जती पायी खडावा गर्जती, पायी खडावा गर्जती, काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान. तुका म्हणे दिगंबर, तुका म्हणे दिगंबर, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान. नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान. काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान, पुढे श्वान, पुढे श्वान. चला तर हा अभंग पूर्ण झालेला आहे. माझा अभंग तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलचं नाव आहे आपली आदर्श आई आणि दुसऱ्या चॅनलचं नाव आहे ज्ञानेश्वर महिला भजनी मंडळ. तिसरं चॅनल आहे ऑलराऊंडर हाऊसवाईफ. माझे सर्व चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला नक्कीच खूप छान छान अभंग भेटतील, नवीन नवीन माहिती ऐकायला मिळेल. आणि माझा हा अभंग ऐकला, मला कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि तुमच्या सर्व ग्रुपला माझा हा अभंग पाठवा. आणि तुम्ही जर हा अभंग ऐकला तर मी माझ्या मनाला धन्यवाद समजेल. खूप खूप धन्यवाद सर्वांना. माझे ऐ अभंग तुम्ही नेहमी आतुरतेने ऐकतात आणि मला लाईक शेअर तर तुम्ही नेहमी करतात, त्यामुळेच तर मी एवढी पुढे गेले. खूप छान. माझे ज्ञानेश्वर महिला भजनी मंडळाचे दहा हजार सबस्क्राईब झालेले आहेत आणि ऑलराऊंडरचे तर तेहतीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. आपली आदर्श आईचे चार हजार सबस्क्रायबर होत आलेले आहेत. तरी सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.